हां.
शेती बिती काय आहे का?
हो.
किती आहे शेती?
शेती दोघा वारायचं.
12 एकर आहे का?
हो.
मग हे तुम्ही मागतात का म्हणून मग घरचेच पैसे गुताचे ना त्याला. हा, कुठं भांडारा घालतात?
दार देवापुढे.
कोणतं गाव आहे का तुमचं?
एरंडगाव.
एरंडगावचे आहेत का?
हं.
आज किती जमले काय?
झाले मग मी काय म्हणतो 200 रुपये.
200 जमले का?
हो.
त्याच्या पुढे नाही जमले का?
माझं नाही.
हा,
सगळे 2 तास फेरी केली का?
म्हणजे बाजार असले येत असतात का दररोज गावोगावी हिंडतात?
गाव बदलून बदलून.
हा,
बदलून बदलून गाव.
एरंडगावला कुठं भरणार असतोय काय?
एरंडगाव गावातला बाजार आहे.
हा, नाही, भांडारा भांडारा तुमचा खंडोबाचा.
ठाणे ठाणे आहे ना.
ठाणं आहे का?
हा.
मोठं आहे का ठाणं?
तुमचा कसा आहे इथं खंडोबा गावाच्या संध्याकाळी बसले तसा.
हा हा हा, आज आहे का?
हं. त्याच्यापेक्षा मस्त घालायचा.
आता काय करायचं जाऊन?
का?
आता काम काही करतात का नाही मग?
नाही नाही.
नाही?
हां.
शेती बिती काय आहे का?
हो.
किती आहे शेती?
शेती दोघा वारायचं.
12 एकर आहे का?
हो.
मग हे तुम्ही मागतात का म्हणून मग घरचेच पैसे गुताचे ना त्याला. हा,
घरचा पैसा कस कमून नाही गुती.
कमून?
घरी करणार मुलं आहेत ना,
हा,
ते आपले कष्ट करते, त्यांच्या कष्टाचा मला काय करायचं? मपलं मपलं देवाचं मला.
मग तुम्ही हे पैसे जमा केलेले सगळे देवाला वापरणार आहेत का?
हो.
सगळे?
सगळे.
मग आज बाजारचे किती जमले?
सांगितलं ना हो तुम्हाला का तिथंच आणून गिरीचाच बुवा. आज किती
नाही, म्हणजे आता इथून पुढे जमल जाणार आहेत का असं म्हणतो मी.
एक कार्यक्रम करा ठरला ना, तर गावातला तुमच्या वयीतला गुरु आहे, त्याला जाते एकट्या कार्यक्रमाला 10,000 रुपये.
हा हा, एका कार्यक्रमाला 10,000 घेतात का?
हो.
तुम्ही किती मेंबर आहेत?
10.
10 मेंबर आहेत का?
हो.
कुठले कुठले मेंबर आहेत का तुमचे?
इथले 2 आहे, शेवगातले 2 आहे,
हा, शेवगावचे 2 आहेत.
4, गावातले 3.
हां, गावातले 3.
हा.
मग तुम्ही जागरण गोंधळाचे कार्यक्रम करतात बुवा.
हो.
आणि हे पैसे आपले मागायचे म्हणून स्वइच्छाने मागायचे का?
नाही,
स्वइच्छाने ज्यांनी दिले त्यांनी घ्यायचे आणि तिथं देवाला भांडाऱ्याला वापर.
घ्यायचे. नाही लावायचे.
आता डबल जाणार आहे का तुम्ही मागायला?
नाही नाही, आज चाललं घरी आता.
हा,
घरी.
डायरेक्ट घर.
डायरेक्ट घर.
हो.
घरी मुलं बाळ एकटीच का सगळे, का तुम्ही वाहिली ते?
वायली वायली.
वाहिलीत का?
हो.
मुलं बाळ जपत आहेत का?
हं.
हा,
जपत येत ना.
जपत येत.
हो.
आता यायला काय वाहन आणलं, गाडी आणली का?
हो, दुगदुगे.
दुगा आहे का इथून?
दुगदुगे नाही सापडत, सापडत येत ना.
सापडत का?
हा.
किती वर्षापासून करता तुम्ही हे?
5 वर्षापासून.
5 वर्षापासून.
हो.
खंडोबाचं एखादं भजन येत असलं तर म्हणा ना. होय.
मी काय सांगितलं तुम्हाला?
तुम्ही मग म्हणत असताना एखादं म्हणून दाखवा ना.
वाद्य असलं का मग जमत.
वाद्य नाही, तुम्ही असं म्हणू शकता ना. वाद्याचं काय, वाद्य असल्यावर म्हणावं काय, असं काय
असं नाही जमत.
नाही का?
हां.
मग आता जेवण वगैरे?
वाद्य म्हणजे संध्याकाळी.
हा,
संध्याकाळी वाद्य असतं.
संध्याकाळी वाद्य असतं का?
मग हा, एकदा घरमालकाचा नैवेद्य भरिला का चालले वाजीत गाजीत म्हणत खंडोबा.
हा, वाजित गाजित.
हो.
आता याच्यात काय भाई असतं का?
भंडारा.
भंडारा असतो का?
हो. आता भंडारा आहे.
आता पुढच्या आठवडे येणार आहेत का डबल मागायला?
नाही नाही, आता बरं 15 दिवस.
मग 15 दिवसाला.
दररोज आलं का? दररोज काय ना 8 दिवसात रोज.
असे 200च्या पुढे पैसे होत नाहीत का? 200, 500, 600, असे हजार एक, 2-3 हजार.
एखादी नाही.
हा,
नाही होत.
किती देतात बरं लोक? होय.
थोडक्यात सांगायचं कोणाला, कोणी देतं कोणी नाही देत.
नाही देत का?
मा काय जोर आहे का तुमचं?
नाही नाही.
आता तुम्ही म्हणले मी बसलो,
हा, मी इथं बसलेलो आहे बुवा. आता मी इथं ऑफिसला आलतो, मग काम होतं म्हणून आलो मी.
मालक गेला. नाही नाही, मालक गेला.
हा, मालक गेला.
आम्ही तुम्ही विकलं म्हणून आम्ही वळलो.
आलो. होय होय, बरोबर आहे.
मी तर मालकच नसतो, मी कशाला वळतो? काय घेणं देणं
बर बर, जमतंय जमतंय, ठीक आहे.
नाही, काय घेणं देणं पडलं.